स्टेट बँक ऑफ इंडिया आणि लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन सारख्या कंपन्यांना मागे टाकत रिलायन्स इंडस्ट्रीजची Jio कंपनी ही 2024 मधील भारतातील सर्वात मोठी ब्रँड कंपनी बनली आहे. ब्रँड फायनान्सने जारी केलेल्या ग्लोबल 500 2024 अहवालात ही माहिती देण्यात आली आहे. जगातील सर्वात मजबूत ब्रँडच्या यादीत Jio 17व्या स्थानावर आहे. WeChat, YouTube, Google, Deloitte, Coca Cola आणि नेटफ्लिक्स या यादीत अव्वल आहेत. तर या यादीत भारतातील LIC 23व्या स्थानावर आहे, तर SBI 24व्या स्थानावर आहे. या अहवालात म्हटले आहे की तुलनेने Jio हा टेलिकॉम क्षेत्रातील सर्वात मजबूत ब्रँड म्हणून उदयास आला आहे. त्याचा ब्रँड स्ट्रेंथ इंडेक्स स्कोर 89.0 आणि संबंधित AAA brand rating आहे. त्याचे ब्रँड मूल्य 6.1 अब्ज डॉलरपर्यंत वाढले आहे. 5G सेवेच्या बाबतीतही रिलायन्स Jioने जास्तीत जास्त स्पेक्ट्रम खरेदी करून स्पर्धेतील इतर कंपन्यांना आधीच मागे टाकले आहे. आता ही कंपनी सतत नवीन शहरांमध्ये 5G सेवा सुरू करत आहे. अलीकडेच रिलायन्स Jioने देशातील 6 शहरांमध्ये बीटा ट्रायल सुरू केली आहे. या शहरांमध्ये वाराणसी, चेन्नई, दिल्ली, कोलकाता, मुंबई आणि नाथद्वारचा समावेश आहे. त्यानंतर Jioने आपली 5G सेवेचा विस्तार करत बेंगलोर आणि हैदराबादमध्ये देखील प्रवेश केला आहे. 40 कोटीहून अधिक ग्राहकांसह रिलायन्स Jio भारतातील सर्वात मोठी मोबाईल नेटवर्क ऑपरेटर कंपनी आहे. Jioने भारतीय बाजारपेठेतील करोडो ग्राहकांना परवडणारे 4G network आणून भारतीयांचा डेटा वापरण्याच्या सवयी पूर्णपणे बदलल्या आहेत. अशा प्रकारे Jio जगभरातील ब्रँडच्या बरोबरीने भारतातील 1 नंबरची कंपनी बनली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.